नमस्कार, गुरुच्या बातम्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर गुरुच्या बातम्यांच्या द्वारे आपण नगरसेवक कसा असावा या अनुषंगानं कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. या अनुषंगानं आपण आता आलेलो आहोत विलासपूरचं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व फिरोजभाई पठाण यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर आपण आपल्या कार्यक्रमामध्ये फिरोजभाईंचं स्वागत करूयात. नमस्ते बाई.
नमस्ते, जय शिवराय.
जय शिवराय. मला सांगा की नगरसेवक कसा असावा हा गुरुच्या बातम्यांचा कार्यक्रम आहे, या अनुषंगानं आपण कानोसा घेतोय, तर तुम्हाला काय वाटतं की नगरसेवक कसा असावा?
नगरसेवक हे जनतेत काम करणारा असावा, सर्वसामान्य माणसांची जाण ठेवणारा असावा आणि जे काय लोकांच्या समस्या, लाईट, पाणी, रस्ता, गटर हे समस्या आणि आरोग्य महत्त्वाचा समस्या आरोग्य, लोकांच्या तुम्ही लोकांपर्यंत पोचला तर ते नगरसेवक म्हणला जातो, लोकांच्यापर्यंत पोचला नाही तर तो नगरसेवक म्हणला जात नाही.
बरोबर.
माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, ज्या पद्धतीनं 25 वर्षे लोकांच्यापर्यंत पोचल्यात, ज्या पद्धतीनं लोकांच्यापर्यंत काम करतात, आता इथून पुढं शिवेंद्र बाबांना पाडायला कोणी पाडू शकत नाही. ते का? तर शिवेंद्र बाबांचं 25 वर्षे माणसातलं काम आहे, तसंच नगरसेवकांना बी माणसातलं काम करायला पाहिजे, लोकांच्यापर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत, मोठ्या लोकांच्यापर्यंत कोणीही पोचल, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचायची ही नगरसेवकची काम आहे आणि त्यांना करायला पाहिजे.
हा प्रश्न आता महत्वाचा अशा अनुषंगाने विचारतोय की आता आपण जो कार्यकाळ पाहिलेला आहे सगळ्यांनी की प्रशासनाच्या हातामध्ये कारभार आहे आणि तो अत्यंत चांगल्या पद्धतीचा अशी एक जनभावना तयार झालेली आहे, मग नगरसेवकांची उपयोगिता आहे की नाही, म्हणून मी हा खरं तर प्रश्न विचारतो.
हे बरोबर आहे, आपण म्हणला ते कशामुळं, हे कशामुळं काम करतात, म्हणजे आत्ताचे बापट साहेब का काम करतात, त्यांच्या मागं त्यांच्या इथले लोकल आमदार, त्यांच्या मागं खासदार आणि आमदारांचा पाठबळ असल्यामुळं जे काय पद्धतीनं आता सातारचा विकास चालला आहे, रस्ते असू दे, लाईट असू दे, तुम्ही बघितलं ह्या 2-3 वर्षात, म्हणजे मागच्या 2.5 वर्षात आणि ह्या आत्ता बाबा मंत्री झाल्यानंतर सातारचा विकास काय पद्धतीने चाललाय झपाट्यानं.
माझा प्रश्न असा होता की प्रशासकीय कामकाजाचा जो कालावधी आहे तो मोठा मिळाला आणि नागरिकांची जनभावना अशी आहे की प्रशासक उत्तम काम करतायत, मात्र मग नगरसेवकांच्या हातामध्ये कामकाजच नाही आता असून सुद्धा मग नगरसेवकांची उपयोगिता काय, असा एक प्रश्न उपस्थित होतोय.
हां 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 नाही
तर नगरसेवक कसा असावा या कार्यक्रमामध्येच खरं तर हा प्रश्न मी तुम्हाला आवर्जून विचारला.
हां पण हां नाही, तुम्ही विचारलं बरोबर आहे, पण आम्ही स्वतः आता मी इच्छुक नगरसेवक ह्या भागातला, गोळीबार विलासपूरचा मी इच्छुक नगरसेवक. मी काम जाऊनच सांगतो ना सीओ साहेबांना, तेव्हा सीओ साहेब काम करतात. थोडी सीओ साहेब इथे येऊन बघतात का अधिकारी इथे येऊन बघतात. नगरसेवक इच्छुक नगरसेवकच काम सांगतो तेव्हा त्या भागातलं विकासाचं काम होतं.
आत्ता मला सांगा की तुम्ही विलासपूर गोळीबार हा जो परिसर आहे, खरं तर हा पूर्वी त्रिशंकूचा भाग होता. सातारा नगरपालिकेची हद्दवाढ झाल्यानंतर निश्चितच तुम्ही जसं म्हणालात की बाबाराजेंनी लक्ष घातलं आणि या अनुषंगाने चांगले विकासात्मक बाबी घडायला लागल्या किंवा घडत आहेत. मला असं विचारायचं की एकूण लोकसंख्येच्या दृष्टीनं विलासपूर किती मोठा आहे किंवा किती लोकसंख्या आहे याची?
लोकसंख्या बघितली तर मतदान मी म्हणून सांगू शकतो 8-9 हजार मतदान होईल, 7-7.5 होईल. पण विलासपूरची लोकसंख्या माझ्या हिशोबाने 10-15 हजार लोकसंख्या आहे. विलासपूर एक नाव आमच्या डुके सरांना दिलं. विलासपूर नाव पडण्यात बी आमच्या इथले डुके सर होते, ज्यांना ग्रामपंचायतसाठी बाबांच्या माध्यमातून प्रयत्न केला म्हणून विलासपूर नाव पडलं. मग त्या माध्यमातून आणि गोळीबार आणि विलासपूर हा एक वार्ड झाला, वार्ड क्रमांक 17 झाला. त्या वार्ड क्रमांक म्हणजे ओपन पुरुष, ओपन महिला असं ह्या वार्डात आहे.
मला सांगा की या तुमचा जो प्रभाग आता येतोय, ऍक्च्युली आपण आता अशी चर्चा करतोय कसा असावा, आपल्याला भविष्यात काय होईल माहिती नाही, मात्र तुम्ही काय म्हणून बघता, म्हणजे तुमच्या डोक्यात काय विजन आहे की आता विलासपूर असेल, गोळीबार मैदान असेल किंवा हा जो परिसर आहे की जो आता तुमच्या कार्यकक्षेत येतो आहे, तर इथं कोणत्या बाबी महत्वाच्या आहेत किंवा कोणत्या समस्या ज्या आहेत की सर्वसामान्यांना त्याची आवश्यकता आहे, इथल्या नागरिकांना त्याची आवश्यकता आहे. जसं की महामार्ग आपल्या अखत्यारीत येतो किंवा आपल्या भागामध्ये येतो, आता राष्ट्रीय महामार्गाच्या नजीकचा भाग आपला काही परिसर येतो की जो तुमच्याकडे येऊ शकतो भविष्यकाळात किंवा आता सुद्धा आहे. तर या ठिकाणी मोठी कचऱ्याची समस्या आपल्याला ज्यावेळेस पर्यटक येतात किंवा येतात तर तिथं उघड्यावरती पडलेला दिसतो. अशा कोणत्या समस्या आपल्याला जाणवतात किंवा अजून आहेत की ज्याची सोडवणूक तुम्ही होणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
ह्या भागात एक चांगला दवाखाना असावा पहिली गोष्ट. आणि कचऱ्याचा समस्या तुम्ही सांगितली, कचऱ्यातला मी माझं कौतुक करत नाही, पण आमच्या नेत्याच्या माध्यमातून, शिवेंद्रराजे भोसलेंच्या माध्यमातून आणि वेदांतिका राजे भोसलेंच्या माध्यमातून वहिनी साहेबांचा कचऱ्यावर हा सारखा महत्त्वाचा विषय ठरला. मी माझ्या विलासपूरला नगरपालिकेच्या गाडी येऊ न येऊ, माझ्या स्वतःच्या नगरपालिका ह्या कचऱ्यासाठी गाड्या आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. मी कचरा आपल्या गाडीनं गोळा करतो, नगरपालिकेची गाडी येतीच, पण नगरपालिकेची आली नाही आली तरी मी स्वतः आज जवळजवळ माझ्या हिशोबानं 3 वर्ष झाली, काही लोकांना चालू केल्या, काही लोकांना बंद केल्या. म्हणजे वातावरण जसं जसं इलेक्शनचं पुढं जाईल तसं तसं गाड्या भरपूर चालू झाल्या आणि भरपूर बंद बी झाल्या. चांगल्या चांगल्या गाड्या बी घेतल्या, काही लोकांना ॲम्ब्युलन्स घेतल्या, काही लोकांना आमच्या विकास कामासाठी खूप लवकर लोकांना प्रयत्न केले. पण जसं जसं इलेक्शन लांब जाईल तसं तसं सगळ्यांना पॅकअप केलं. पण आता इलेक्शन चालू झालं की छत्र्या भरपूर उघडल्या, म्हणजे उघडत असतात, पाऊस आला की छत्र्या उघडत असतात. तसं छत्र्या उघडणार आहेत हे सगळं मला ठाऊक आहे, मला प्लॅनिंग आहे, माझ्या बी डोक्यात आहे. छत्र्या भरपूर उघडणार, काम करणार, आता प्रयत्न करणार. कोण 40 वर्ष काम करतो म्हणणार, मी म्हणणार मी 25 वर्ष काम करतोय, असं होत असतं. पण तुम्ही जी सांगितलं काय कचऱ्याची समस्या आणि काय मला विलासपूर करायचं, माझं विलासपूर, माझं गोळीबार मैदान, मी माझं का म्हणतो तेवढं मी लोकांच्यावर प्रेम करतो आणि लोक बी मला चेष्टा नाही करत. मी सगळं जे करतात ते बाबांच्या माध्यमातून करतात. मी कोणीतरी बाबांचा जवळचा कार्यकर्ता आहे, जवळचा एक व्यक्ती म्हणलं जातो, म्हणून मला लोक प्रेम करतात आणि लोक भरभरून मला येऊन काम का सांगतात.
सातारा शहराची जर हद्दवाढ झाल्यानंतर किंवा एकूण शहर म्हणून जे नागरीकरण होणं गरजेचं आहे, तर सातारा शहरातील प्राधान्यानं समस्या जी जाणवते, पार्किंगची समस्या शहरामध्ये विविध ठिकाणी असं पाहायला मिळतं की जागाच नाही आणि गाड्या उचलून न्यायला जातात, नागरिकांचा रोष आहे. असं आपल्या प्रभागामध्ये नेमकं कोणत्या समस्या आहेत, त्याचं निराकरण करावं असं तुम्हाला वाटतं किंवा होणं गरजेचं असं वाटतं?
तर आम्ही डोंगरी भागाच्या बाजूला आहे, थोडासा डोंगरी भाग आहे आणि माझ्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या परिसरात थोडासा डोंगरी भाग आहे. त्यामुळे उतारानं पाणी ज्या पद्धतीनं फ्लोने येतं आणि पहिली घरं कमी होती, आता घरं वाढलेली आहेत, त्याला पाण्याला निचरा राहिला नाही, वडे राहिले नाहीत. पण त्याचं समस्या खूप महत्वाची आहे, कारण की मोठा पाऊस आला तर ह्या गोळीबार विलासपूरमध्ये आणि आमच्या त्या रस्त्यालाच मेन रोडलाच सगळीकडे पायरी पार्कला असू दे, बाकीच्या गोष्टीला असू दे, पाणी भरतं.
बरोबर.
लोकांच्या समस्या खूप मोठ्या अडचणीचं होतं. काही गरिबाच्या घरात बी पाणी जातं, ते दिवस रात्र.
नाही, आपण आता जो झालेला पाऊस आहे म्हणजे अजून सुद्धा ती परिस्थिती नाही. आमच्या पेठेमध्ये सुद्धा, आमच्या प्रभागात सुद्धा हे पाण्याची परिस्थिती आलं होतं.
तुमच्या पेठेचा विषय वेगळा आहे, पण आमच्या पेठेचा आम्ही डोंगरात राहतो. डोंगरात राहिल्यामुळं आमच्याकडे ज्या स्पीडनं पाणी येतं ते आमच्या जिथं नाले तुंबले आहेत, तिथं जाम झाले आहेत. पण माझा एकच ध्यास आहे, जिथं नाल्यांची गरज आहे, जिथं मोठ्या वॉलची गरज आहे, जिथनं पाणी फ्लोर येते, लोकांना अडचण नाही होईल. भविष्यात माझ्या डोक्यात आहे माझा विलासपूर आणि माझा गोळीबार सातारकर बघायला येतात.
आता जसं आपण मागाशी म्हणालो त्या पद्धतीनं तुमच्या इकडची गंभीर समस्या खरं तर म्हणायला हवंय. सातारचं मी जसं म्हणालो की प्रशासकीय कारभार चांगला आहे अशी जनभावना आहे, मात्र आज इथं नागरिकांच्या घरादारामध्ये पाणी शिरलं, मग ज्या दूरदृष्टीनं काम होणं गरजेचं आहे, म्हणजे नगररचना विभागाचा हा खरं तर विषय आहे, त्यानंतर बांधकाम विभागाशी संबंधित हा विषय आहे. आज सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं प्रत्येक पेठांमध्ये जर अभ्यास केला, म्हणजे हा काही फक्त तुमच्या इथला विषय नाही, पण कुठेतरी मग इथं प्रशासकीय कामकाजामध्ये निश्चितच एक परीक्षणाची भूमिका बजावलेली आहे असं वाटतं तुम्हाला?
आपण म्हणला ही समस्या बरोबर आहे, आपण
कारण की नागरिकांचा ह्याच्यात काहीच दोष नाहीये.
खरी गोष्ट आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री आपण 6 महिने झाले झालो, याच्या अगोदर आपण कुठले मंत्री नव्हतो.
नाही नाही नाही, मंत्र्यांचा हा विषयच नाहीये.
नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगतो, तुम्ही तो विषय नाही, पण तुम्ही जे सार्वजनिक बांधकाम म्हणला ना, आता जी सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, तुम्ही जे म्हणताय ना, जी लोकांच्या समस्या आहेत 100% महाराज ही सोडवतील. आणि नगरपालिका का सक्षम नाही, आत्ताचे म्हणजे प्रशासक आहेत ती तिथपर्यंत पोचू शकत नाहीत. आता प्रशासकाला काय लागलं तर मी असू दे, माझे सगळे गोळीबारचे जे काही मित्र आहेत, आम्ही सगळी जाऊन लोकांना दाखवतोय, साहेब इथं तू वडा तुंबलाय, इथं एका एका घरात पाणी गेलंय. त्यांची तेवढी नगरसेवकाचं काम प्रशासक करू शकतो.
मग तेच माझा मुद्दा होता ना मागचा, की तुम्हाला माझा प्रश्न पुन्हा एकदा विचारतो की आज जो प्रशासकीय कारभाराकडे जो आपण हातामध्ये त्यांच्या आलेला आहे, ही परिस्थिती ओढावल्यामुळं तर जनभावना अशी आहे की मग नगरसेवकांची उपयोगिता किती महत्वाची आहे, हाच खरं तर ह्या कार्यक्रमाचा मूळ हेतू आहे.
बरोबर आहे,
म्हणून मी तुम्हाला विचारतो की तुमच्या भागातला जो कळीचा मुद्दा ठरतोय, त्याच घरादारापर्यंत पाणी येतंय, मग ह्याच्यामध्ये संबंधित पालिकेचे जे कोण बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांचीही जबाबदारी नाहीये का? त्यांनी ज्यांच्याकडे काम दिलं असेल त्यांचीही जबाबदारी नाहीये का?
100% जबाबदारी आहे. पण काय झालंय, पहिलं एका 4 एकरात 10च घरं होती, आता त्या 4 एकरात आता 400 घरं झाली. त्यामुळं मी माझ्या घराशेजारचं माझी 1 फूट 2 फूट वाढल, शेजारचं म्हणतो माझी 4 फूट वाढल, असं करत करत बिल्डिंग झालेले आहेत. पहिलं टाउन प्लॅनिंग नव्हतं, म्हणजे पंचायत समिती जिल्हा परिषद होतं, त्यामुळं एक आकार उकार नव्हता. पण आता जे प्रशासक काम करते, आता आम्ही बघतोय रामराव पवार नगर असू दे, गोळीबार माझा असू दे, आमच्या विलासपूरला बी हाही परिस्थिती आहे. पण आता कुठंतरी नगरपालिकेमुळं आणि प्रशासकामुळं त्याला लाईन लेंथ आली, गरजेचं.
किमान त्याला हे होणं गरजेचं आहे. पण आजपर्यंत कोणत्या कोणत्या अशा कामामध्ये सक्रिय झालेला आहात किंवा त्याचं काय सांगाल, कोणती कोणती अशी तुम्ही कामं केलेली आहेत की ज्या कामामुळे लोक तुम्हाला तुमच्यावर एवढं प्रेम करतात?
तर मला कोविड काळात मी काय इलेक्शनला उभं राहायचं आणि माझ्या इथं हद्दवाढ बी नव्हती, ग्रामपंचायत होती, मला काय उभं राहायचं इलेक्शनला ध्यास नव्हता. पण कोविड काळात मी लोकांची समस्या बघितल्या, ज्या घरातनं लोकं बाहेर येत नव्हती, काही लोकांची डेड बॉडी मी स्वतः जाऊन माऊलीला हे केलं, विधी केलेला आहे. आणि तेव्हा लोकांची गरज होती. देवानं दिल्यानंतर आपण बी लोकांसाठी काही करायला पाहिजे. माझे नेतेच रस्त्यावर होते, मग आम्ही कार्यकर्ते का नसावं रस्त्यावर? म्हणून मी कोविडमध्ये लसीकरण असू दे, लोकांना धान्य असू दे, लोकांना भाजीपाला असू दे, लोकांच्या फ्रूट बी घरी मी पोच केले. मी एवढे बारीक का लक्ष देत होतो, उद्या उठून मीच गेलो कोविडमध्ये आणि एवढं सगळं साम्राज्य उभं केलं आपण लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजे, ही माझी भावना होती. आणि माझे नेते तर कोविडला लोक बाहेर पडत नव्हती, स्वतःनं बाबांना स्वतः वहिनी साहेबांना बाबांना आपल्या मंगल कार्यालयात दवाखाना काढला, ते ध्यास करून मी कोविडमध्ये काम केलं. मला मला खात्री आहे माझ्या विलासपूर गोळीबारच्या लोकांसाठी, म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन मी का काम करतोय, सर्वसामान्यांची माझ्यावर नाळ आहे. मी सर्वसामान्य घरातल्या कुटुंबातला मी आलोय. माझं गाव वाचा स्टेशन असू दे, मी खेडेगावातनं आलोय, कोरेगाव तालुक्यातनं आलोय, पण साताऱ्यात आल्यानंतर माझ्याकडे काही नव्हतं. की जी काय उभं केलंय मी ती शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून केलंय.
कोविडचा विषय झाला, आता त्यानंतरचा जो काळ आलेला आहे आत्तापर्यंतचा, की तुम्ही खरं तर म्हणजे फिरोज पठाण हे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, जनसेवकापर्यंत पोहोचला कसं काय तुम्ही? म्हणजे बाबाराजांचे कार्यकर्ते हा एक पार्ट वेगळा आहे, पण नागरिकांच्या तुम्ही जनसेवक म्हणून आज तुम्ही आहात असं तुमचं काम आहे, तर ते नेमकं काय आहे की ज्यांनी तुम्हाला जनसेवक लोक म्हणतात?
मी सर्वसामान्य, मी परत एकदा सांगतो, मला खूप आवडतं लोकांना मदत करायची. पहिली माझी भावना आहे, छोटा असू दे मोठा असू, लहान 2 वर्षाच्या मुलाला बी मी प्रेम करतो आणि वयाच्या 55 वर्षाच्या बी लोकांच्यावर मी प्रेम करतो. मला ही आवड आहे, म्हणजे मला पहिल्यापासून आवड आहे लोकांना मदत करायची आणि काय प्रसंगाला धावून जायची आवड आहे. मी मागं काय पुढं बघत नाही. माझ्यावर काय प्रसंग येईल, माझ्यावर एखाद्या गोष्टीला एखाद्याला मदत केली तर माझ्यावर त्याच्यावर रिव्हर्स काय येईल, मी हा कधी विचार करत नाही. मी लोकांकडे पैसे खूप असतात, खूप पैसेवाले बी लोक आहेत, पण सगळ्यांनाच जनसेवक होऊ शकत नाहीत, सगळेच माझ्यासारखे होऊ शकत नाही आणि मी सगळ्यांसारखा होऊ शकत नाही. एखादा चुकून एखादा माणूस असा असतो लोकांपर्यंत पोचायचं काम करतो, म्हणून मला आवड आहे म्हणून मी काम करतो. मला महाराजांना सांगितलं ना, जे काय महाराज म्हणताल ते पूर्व दिशा, मला नगरसेवकच व्हायचंय, पण शिवेंद्र बाबांचा शब्द मोडणार नाही एवढं मी ठामपणे सांगतो. माझा नेता माझ्या ज्या पद्धतीने मला नेता सांगेल, माझे नेते मला म्हणतील फिरोज पठाण आज तुझी थांबायची, तुला थांबायची गरज आहे, नगरसेवक व्हायचं नाही तुला, तरी मी थांबणार. माझ्या नेत्याचा शब्द मी मोडणार नाही, पण मी जनसेवा ही करत राहणार. नगरपालिकेला जाणे हे खूप मोठा विषय नाहीये. माझं एवढं चांगलं नाव आहे, माझा नेत्याचं माझ्यावर कपाळावर बॅच आहे. शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता, शिवेंद्र बाबांचा मित्र म्हणून मला आज महाराष्ट्रात आणि जिल्ह्यात आणि साताऱ्यात आणि ह्या विलासपूरला ओळखलं जातं. त्यामुळं नगरसेवक नाही, नगरसेवकापेक्षा मी कार्यकर्ता म्हणून मी ह्या विलासपूरचा आहे.
नक्की तुम्ही खरंच खूप छान मुद्दा सांगताय, पण महत्वाची गोष्ट आहे की आपण ज्या मुद्द्याला धरून आपण चर्चा करतो, आज एक सातारकर म्हणून जसं मी मागाशी म्हणालो की ट्रॅफिकची एक समस्या आपल्याला सातारकर म्हणून जाणवते की कुठंतरी मागाशी तुमच्या बोलण्यातनं आलं की DPR असतो किंवा टाउन प्लॅनिंग असतो, ह्याचा कुठेतरी अभाव जाणवतो. किती दिवस आपण ह्या पद्धतीनं राहणार आहात? तर नगरपालिकेचा प्रशासकीय कारभार त्यांच्या पातळीवरती ते करत राहतील, मात्र एक नागरिक म्हणून आपली काय जबाबदारी असावी असं तुम्हाला वाटतं?
नागरिक म्हणून जी काय तुम्ही प्रशासनाला आपण सूचना दिल्या पाहिजे, आपण लोकांना प्रशासन चुकत असेल तरी नागरिकांना सांगून आम्ही अर्ज वगैरे करायला पाहिजे, आम्ही सांगायला पाहिजे प्रशासनाला इथं चुकतंय. प्रशासन चुकत असेल, मी म्हणत नाही चुकत नाही, पण तुम्ही लोकांना जागरूक राहून ही सगळ्या समस्या मांडायला पाहिजे, असं माझं मत.
अच्छा, तर तुम्ही एक व्यक्ती म्हणून किंवा एक जनसेवक म्हणून तुमच्या डोक्यामध्ये काही कन्सेप्ट आहेत का की किमान आपल्या प्रभागामध्ये आपण असं काहीतरी करू शकतो किंवा करायला पाहिजे?
माझ्या प्रभागात माझी इच्छा आहे थोडंसं टॉयलेट बाथरूम चांगले असावे. जसं तुम्ही भाजीपाल्याचं आता तुम्ही सांगितलं, एक मार्केट असावं.
मार्केट
आम्हाला लगतच आता मार्केट कमिटी आमच्या जवळच 1 किलोमीटर अर्धा किलोमीटरवर आहे.
हो.
पण आमच्या विलासपूरला माझी इच्छा आहे की चांगलं भाजीपाल्याचं ठिकाण असावं, सुशोभित असावं, स्विमिंग टँक असावं माझ्या विलासपूरला, माझी खूप इच्छा आहे. आणि चांगलं हॉल असावा, बाबासाहेब आंबेडकरांचं एक मोठं स्मारक असावं, ही माझी खूप इच्छा आहे. आणि ही जी काम करायचं जी पद्धत आहे ती सगळं जी काही होणार आहे ते बाबांच्या माध्यमातून होणार आहे.
आज शहरामध्ये जसं आपण म्हणालो की प्रशासकीय कामकाजाचा मूळ हेतू काय आहे तर नागरिकांना सेवा सुविधा पुरवणं, त्याच्यासाठी ते आपल्याकडून टॅक्स घेतात. मात्र त्या प्रमाणामध्ये कामं ज्यावेळेस होत नाही त्यावेळेस नागरिकांचा रोष येतो.
बरोबर,
आज साताऱ्यातलं सांडपाणी व्यवस्थापनाचा आपण मुद्दा घेतला, कचरा घन कचरा व्यवस्थापनाचा मुद्दा घेतला, तर तुम्ही जसं म्हणालात की तुम्हीच कचऱ्याची व्यवस्थापन तिथं करताय सातारा शहरामध्ये किंवा तुमच्या प्रभागापुरतं करताय, मात्र सांडपाणी व्यवस्थापनाच्या संदर्भात काय अपेक्षित आहे? कारण की सातारा शहरात STP प्लांटच विविध ठिकाणी अद्यापही झालेले नाही.
हे व्हायला पाहिजे, जे हळूहळू डेव्हलप व्हायला पाहिजे. सांडपाण्याचं व्यवस्था करायला पाहिजे, लाईटची नीटनेटकी व्यवस्था व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काय साताऱ्यात सुविधा नाहीत ती आपल्या साताऱ्यात टॉयलेट बाथरूम चांगले व्हायला पाहिजे. ही गरज आहे सातारकरांची, ही गरज आहे, ही होईल, हे बाबांच्या माध्यमातून 100% होईल. पण ते नागरिकांना बाबांना जाऊन भेटायला पाहिजे, सीओना साहेबांना सांगायला पाहिजे, तेव्हा हे समस्या संपणार आहे.
आता कचऱ्याच्या संदर्भात मी तुम्हाला विचारतो की तुम्ही म्हणालात की मी या ठिकाणी कचऱ्याचे व्यवस्थापन करतो किंवा घंटा गाड्यांची तुम्ही सोय केली आहे. आज सातारा शहरातील बहुतांश कचऱ्याचा विषय असा आलेला आहे की सोनगाव कचरा डेपो हा एकमेव नगरपालिकेचा आहे की त्याच्यामध्ये अगदी त्रिशंकू भागातला कचरा देखील जातो. आज तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साठत असल्याचं आपण चित्र आहे, तो ओव्हरलॅप व्हायला लागला, म्हणजे डोंगर तयार झालेला आहे. तर या समस्येचं मूळ व्यवस्थापन करण्यासाठी घनकचरा व्यवस्थापनाचा नियम अवलंबला जातो. तुम्ही काय कशा पद्धतीनं पाहता? जसं की कचरा सेग्रिगेशन 100% कुणीच करत नाहीये, म्हणजे हे सत्य मांडलं पाहिजे, पण या अनुषंगाने काय असावं असं तुम्हाला वाटतं?
करत नाही करत नाही करत. कचऱ्याचा समस्या खरंच मोठी आहे. आपलं तुम्ही सांगताय सोनगाव डेपोची अवस्था खूप वाईट आहे, आणि हे प्रशासन लक्ष घालून हे करायला पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. तेव्हा आत्ता कालचीच गोष्ट आहे, आपण बी सीओ साहेबांना विचारा, सायन्स कॉलेजच्या एरियात खूप मोठा खड्डा होता.
हो, खड्डा होता मोठा.
मी स्वतः टू व्हीलरवर गेलो. टू व्हीलरवर कधी जात नाही, पण त्या दिवशी गेलो. मी स्वतः खड्डा बघितला आणि तिथंच टू व्हीलर थांबवली. सीओ साहेबांना, बापट साहेबांना विचारा. बापट साहेबांना तिथनंच फोन केला. बापट साहेब मला फोनवर म्हणले, तो नगरपालिकेचा रस्ता नाही, तो PWDचा रस्ता आहे. पण बापट साहेबांना मी म्हणलं, कुणाचाही रस्ता असू दे बापट साहेब, हे आपण खड्डा भरायला पाहिजे, इथं बेकार अवस्था आहे. मी आज टू व्हीलरवर आलो. एखाद्या महिला माझी, एखादा माझी ताई असू दे, माझ्या वृद्ध महिला असू दे, वृद्ध पुरुष असू दे, हे पडल्यानंतर त्यांचे हातपाय तुटणार, ते परत काही दुरुस्त होत नाहीत.
खरं.
पण खूप कृपया करून साहेब हे करा. साहेबांना 20 मिनिटात तिथं गाडी आली. मी परत फिरल्यानंतर गाडी तिथं आली, पण मुरुम भरला. ॲक्च्युली तिथं मुरुमचा चिखल होतो, पण त्या ठीक आहे, त्यांना तेवढ्या तत्परतेनं केलं. ही 2 दिवसाची गोष्ट आहे, तत्परतेनं केलं, पण परत तिथं आज खड्डा पडला. ही परिस्थिती आहे. ठीक आहे, पावसाळ्यात तुम्ही डांबर करू शकत नाही, तिथं कॉन्क्रीट मेन रोड आहे, तिथं कॉन्क्रीट करू शकत नाही. तात्पुरता व्यवस्था लवकर लवकर करावी अशी प्रशासनाला माझी विनंती.